नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी DK. स्वागत आहे आपले आपल्या मार्केट इन्फो या चॅनलमध्ये. आता केंद्र सरकार महिलांना देणार 7,000 रुपये. ते कशा पद्धतीने मिळणार आहे महिलांना 7,000 रुपये, काय त्याच्यासाठी कंडिशन आहे ते आपण जाणून घेणार आहोत त्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास हा जास्तीत जास्त आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण हा आपल्या फायद्याचा व्हिडिओ आहे. कारण यामध्ये आपल्याला 7,000 रुपये हे फ्रीमध्येच मिळणार आहे. फक्त आपल्याला काही फॉर्म वगैरे भरायचे आहेत, तर त्यासाठी ही संपूर्ण माहिती आपल्या आई बहीण असेल त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करा. ठीक, चला तर मित्रांनो, चालू करूया आजच्या व्हिडिओमध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पानिपत हरियाणातून LICच्या नेतृत्वाखाली विमा सखी योजनेचा शुभारंभ करणार आहेत. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी ही योजना आखण्यात आली आहे. या उपक्रमाअंतर्गत किमान दहावीचे शिक्षण घेतलेल्या महिलांना आर्थिक साक्षर आणि कुशल होण्यासाठी स्टायपंड प्रशिक्षण दिले जाणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, महिलांना हे प्रशिक्षण देणार आहेत. महिलांसाठी प्रशिक्षण आणि स्टायपंड ते काय आहे ते डिटेलमध्ये जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि आपल्याला ही 7,000 रुपये पाहिजे असेल तर तो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणे हे गरजेचंच आहे, कारण त्यामुळे तुम्ही जर एकही पॉईंट सोडला तर तुम्हाला ते 7,000 रुपये मिळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे आपल्या प्रत्येक मैत्रिणीला झालं, प्रत्येक आपल्या आई किंवा बहिणीलासुद्धा याचा लाभ घेता आला पाहिजे. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करणं हे आपलं काम आहे. त्यामुळं व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या योजनेचा एक भाग म्हणून देशभरातील महिलांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. या प्रशिक्षणांना पहिल्या वर्षी 7,000, दुसऱ्या वर्षी 6,000, तिसऱ्या वर्षी 5,000 इतके मासिक स्टायपंड मिळेल. आर्थिक साक्षरता वाढवणे आणि महिलांमध्ये विम्याबद्दल जागरूकता वाढवणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. विमा एजंट म्हणून सुद्धा संधी भेटणार आहे, म्हणजे महिलांना विमा एजंट म्हणून सुद्धा संधी मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही योजना ग्रामीण महिलांना विमा एजंट बनवण्याची संधी देते. म्हणजे तुम्हीसुद्धा ह्या प्रशिक्षण घेऊन तुम्ही स्वतः एक एजंट बनू शकता आणि लाखो रुपयामध्ये इन्कम करू शकता. कारण जे आतापर्यंत जे LICचे एजंट आहेत ते पूर्ण असे श्रीमंत आहेत आणि तुम्हालाही ही संधी गव्हर्मेंट सरकारने दिली आहे. त्यामुळे ही संधीचा लाभ घ्या आणि जास्तीत जास्त फायदा घेता येईल या संधीचा. अशा पद्धतीने तुम्ही काम करा.
ही योजना ग्रामीण महिलांना विमा एजंट बनवण्याची संधी देते, ज्याला विमा सखी म्हणतात. या उपक्रमाविषयी बोलताना PM मोदींनी त्यांच्या सोशल मीडियावर शेअर केले आहे की, आम्ही आमच्या देशाच्या माता, बहिणी आणि मुलींना सक्षम बनवण्यासाठी वचनबद्ध आहोत. आज दुपारी पानिपत येथून विमा सखी योजनेचे उद्घाटन करताना मला आनंद होत आहे. हरियाणामध्ये पंतप्रधान मोदींचे इतर उद्घाटन म्हणजे अनेक बऱ्याच ठिकाणी त्यांनी उद्घाटन केले, ते पण आपण हरियाणात दौऱ्यात पंतप्रधान मोदींनी कर्नाल येथील महाराणा प्रताप हॉर्टिकल्चर युनिव्हर्सिटीचे मुख्य कॅम्पसच्या पायाउभारणी करतील. टेक्स्टाईल सिटी सेक्टर 3, 13 and 70 यामध्ये होणाऱ्या या कार्यक्रमाला राज्यभरातील हजारो महिला सहभाग अपेक्षित आहेत. महिला केंद्रित आणि उपक्रमामध्ये पानिपतचा वारसा. महिला केंद्रित योजनांच्या इतिहासात पानिपतला विशेष स्थान आहे. 2015मध्ये पंतप्रधान मोदींना या शहरातून बेटी बचाओ बेटी पढाओ या मोहिमेची सुरुवात केली. या उपक्रमाचा उद्देश बाल लिंग गुणोत्तर सुधारणे आणि मुलींसाठी कल्याणकारी सेवांचे प्रचार करताना लिंगभेदाविरुद्ध जागरूकता वाढवणे. सरकारचे मजबूत बांधिलकी आणि विमा सखी योजना 100 कोटींच्या प्रभावित निधीसह सुरू करण्यात आली आहे. या विकसित भारतातील महिला सक्षमीकरणाच्या सरकारला संकल्पनेशी संरेखित आहे. या कार्यक्रमाला हरियाणाचे राज्यपाल बंडारू दत्तात्रय, अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी आणि इतर केंद्र आणि राज्य सरकारचे मान्यवर उपस्थित राहण्याची शक्यता आहे. धन्यवाद. या अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.